पोलीस मित्र असोसिएशनचा नवदुर्गा आदर्श गायिका पुरस्कार सौ सई शिवकुमार लकडे यांना जाहीर. पोलीस मित्र असोसिएशनच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रातील उत्तुंग भरारी घेत असलेल्या महिलांना नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. गायन क्षेत्रातील प्रवासात यशस्वीरित्या प्रवास सुरू केला. गायन क्षेत्रात अनेक गरजू गायन शिक्षण घेणाऱ्या गाण्यासाठी इन्स्ट्रुमेंट वाटप केले व तसेच अनेक गुणवंत कलाकारांना गायनासाठी प्रोत्साहित करण्यासाठी देखील खूप मोलाचे योगदान आहे. याची दखल घेत नवदुर्गा आदर्श गायिका पुरस्कार सौ सई शिवकुमार लकडे यांना जाहीर करण्यात आला. पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल बोलताना सौ सई लकडे यांनी सांगितले. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे यांच्यासोबत सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे.
नमस्ते, मी गायिका सई लकडे. मी म्युझिक क्षेत्रात आता MA आणि BSc complete आहे, ग्रॅज्युएशन आहे मी. आणि माझं ह्या कार्यात म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे महत्त्वपूर्ण मार्गदर्शन म्हणजे माझे आई बाबा, आई वडील आणि माझे मिस्टर ॲडव्होकेट शिवकुमार लकडे. आणि आत्ता सध्या पोलीस असोसिएशन यांच्या वतीनं मला नवदुर्गा अवॉर्ड यात माझी नेमणूक केलेली आहे. आणि मागच्या वेळेससुद्धा त्यांनी असंच मला एक अवॉर्ड दिलेलं होतं 2024मध्ये स्टार्टिंगला जानेवारीमध्ये. तो मी खूप खूप आभारी आहे त्यांची की मला आणि एकदा त्यांनी काबिल समजून माझ्या क्षेत्रात सगळं अव्वल हे मला त्यांनी ठरवून त्यांनी परत एकदा माझी नेमणूक केल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. सर्वच पोलीस असोसिएशन यांच्या वतीनं मी खूप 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 मनपूर्वक मी त्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.